भरमूअण्णांना राज्यपाल नियुक्त आमदार करण्यासाठी प्रयत्न करणार, शिवाजीराव पाटील यांच्या भूमिकेनं राजकीय चर्चेला उधाण. माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांना भाजपच्या कोट्यातून विधान परिषदेवर राज्यपाल नियुक्त आमदार नक्की करू, अन्यथा या मतदारसंघातून तेच उमेदवार असतील आणि त्यांच्या विजयासाठी मी कार्यकर्ता म्हणून जीवाचं रान करेन, अशी घोषणेचं भाजप चंदगड विधानसभा निवडणूक प्रमुख शिवाजीराव पाटील यांनी सोमवारी केलं. बसर्गे येथील कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. भाजपचे तालुकाध्यक्ष शांताराम पाटील अध्यक्षस्थानी होते.
यावेळी शिवाजीराव पाटील म्हणाले, मागच्या विधानसभा निवडणुकीत माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांच्यामुळेच विजयाच्या जवळ जाऊ शकलो, त्यामुळे त्यांचे उपकार विसरणार नाही. आजही त्यांच्या पाठिंब्यावर मतदारसंघात उभा आहे. त्यांच्या अनुभवाचा माझ्या राजकीय वाटचालीत फायदा होत आहे. त्यामुळेच त्यांची राज्यपाल नियुक्त विधान परिषद सदस्य म्हणून भाजपतर्फे आमदार करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे स्पष्ट केले. त्यातही मतदारसंघातून कार्यकर्त्यांना मुंबईत नेऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घालून देण्याची ग्वाही त्यांनी दिली. यावेळी उदयकुमार देशपांडे यांनी प्रास्ताविक केलं. शांताराम पाटील यांनी मांडलेला भरमूअण्णांना राज्यपाल नियुक्त आमदार करावे हा प्रस्ताव कार्यकर्त्यांनी हात उंचावून मंजूर केला. दरम्यान चंदगड मतदारसंघातून शिवाजीराव पाटील हे प्रमुख दावेदार मानले जात असताना त्यांनी युटर्न घेतल्याची चर्चा आहे. दहीहंडी उत्सवात त्यांच्या उमेदवारीचे थेट उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी समर्थन केलं होतं. असं असताना शिवाजीराव पाटील यांनी घेतलेली भूमिका म्हणजे भरमू पाटील गटातील नाराजी असल्याची उलटसुलट चर्चा आहे. यावेळी नाना इस्के, अशोक कदम, मायाप्पा पाटील, सदानंद गावडे नांदवडे, R G Patil, B K Patil, Tejam, Babu Kolsunkar, Yashwant Sonar, Suresh Satvanekar, Anil Shigavnekar, Ganpat Kangutkar, Ishwar Kamble, Sachin Ballal, Shrinivas Patil, Mahadev Banekar, Laxman Kadolkar यांनी मनोगत व्यक्त केलं. बसवंत चिगरे यांनी सूत्रसंचालन केलं. प्रताप सूर्यवंशी यांनी आभार मानले. यावेळी मोहन परब, ज्योतिताई पाटील, शहाबुद्दीन नायकवाडी, बबन देसाई, रवी बांदिवडेकर, दीपकदादा पाटील, आप्पा वांद्रे, प्रताप सूर्यवंशी, निस्सा शेख, विठाबाई मुरकुटे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.